हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या पंधरा जानेवारी वार आहे सोमवार आणि उद्या आहे मकर संक्रांत. तर या मकर संक्रांतीबद्दलची बरीचशी माहिती तुमच्यासोबत मी ऑलरेडी व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे आणि त्यासोबतच काही उपायसुद्धा तुमच्यासोबत मी त्या व्हिडिओजमध्ये शेअर केलेले आहेत. तुम्ही जर ते व्हिडिओ अजून पाहिले नसेल तर आपल्या चॅनलला नक्की व्हिजिट करून ते व्हिडिओ तुम्ही बघा, जेणेकरून तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल. तर बघा, उद्या मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला तेहतीस कोटी देवी देवतांची सेवा करणं करायची असते. पण आता तेहतीस कोटी देवी देवता हे यांची सेवा करणं आपल्याला शक्य नसतं. तर अशा वेळेला आपण गायीच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देवी देवता असतात, त्यामुळे गायीची सेवा उद्या आपल्याला करायची आहे. त्यामुळे तितकाच आपल्याला तेहतीस कोटी देवी देवतांचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. तर मकर संक्रांतीच्या दिवशी आपण जर या गायीच्या सेवा केल्या किंवा गायीला आपण जर ही वस्तू खाऊ घातली तर त्यामुळे आपलं संपूर्ण आयुष्य बदलून जाईल आणि आपल्या जीवनामधले जे काही वाईट भोग असतील, कर्म असतील तर ते सर्व संपूर्णपणे नष्ट होतील आणि सात पिढ्यांचा दारिद्र्य, गरिबी ही सुद्धा आपली नष्ट होईल आणि आपली प्रगती जर कुठल्या प्रगतीमध्ये जर काही अडथळे येत असतील तर ते सर्व अडथळे सुद्धा नष्ट होतील. त्यामुळे आपल्याला गायीला एक वस्तू खाऊ घालायची आहे. आता मकर संक्रांतीच्या दिवशी आपण जर ही वस्तू गाईला खाऊ घातली तर आपल्या सर्व अडचणीतून आपली सुटका होईल आणि आपल्या प्रत्येक इच्छा सुद्धा या पूर्ण होतील. अगदी हिंदू धर्मामध्ये प्राचीन काळापासून आपण गायीची सेवा करत आलेलो आहोत. गाईला आपण प्रथम पूजनीय सुद्धा मानत असतो. गाईच्या पोटामध्ये तेहतीस गो तेहतीस कोटी देवी देवतांचा वास असतो आणि इतकं महत्त्व या गाईला असतं. त्यासोबतच गाईच्या ज्या काही आपण दूध असेल किंवा गोमूत्र असेल तर यासुद्धा अतिशय प्रभावशाली असतात. ते सुद्धा आपण बऱ्याच औषधांमध्ये आपण वापरत असतो आणि याचा आपण बरेचसे उपाय सुद्धा करत असतो. तर मकर संक्रांत हा आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय मोठा सण असतो आणि वर्षातला हा पहिला सण असतो. तर मकर संक्रांतीच्या दिवशी आपण जर आपल्या गा आपण जर गाईला ही वस्तू खाऊ घातली तर वर्षभर आपल्या घरामध्ये कधीही कुठल्याही गोष्टीची कमतरता पडणार नाही आणि त्याच त्याचबरोबर आपल्या घरामध्ये नेहमी सकारात्मक वातावरण राहील आणि घरामध्ये ज्या काही सर्व अडचणी आहेत तर त्या दूर होतील आणि घरामध्ये सुख, शांती, समाधान, ऐश्वर्य नांदेल. तर आता उद्या संक्रांतीच्या दिवशी काही महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. आता त्यामध्ये सर्वप्रथम तुम्ही तुमची जेव्हा फरशी पुसणार आहात तर त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गोमूत्र, हळद हे टाकायचं आहे, खडे मीठ टाकायचं आहे आणि या पाण्याने आपल्याला आपली फरशी पुसायची आहे.
त्यानंतर आपल्याला आपल्या घराचा मुख्य दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. ते सुद्धा आपल्याला त्या पाण्यामध्ये सुद्धा थोडं सांगितल्याप्रमाणे थोडंसं गोमूत्र, खडेमीठ टाकायचं आहे, हळद टाकायची आहे आणि या पाण्याने आपल्याला आपलं जे मुख्य दरवाजा आहे तर तो पुसून घ्यायचा आहे. अंगणसुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने याच पाण्याने स्वच्छ करायचं आहे. त्यानंतर आपल्याला रांगोळी वगैरे आपल्या दा दारामध्ये काढायची आहे, लक्ष्मीचे पावलं काढायचे आहेत आणि आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती हा म्हणजे उंबरठ्यावरती हळदीचं लेपन सुद्धा नक्की आवर्जून करायचं आहे. तर असे काही उपाय जे आहेत छोटे छोटे ते सुद्धा तुम्हाला उद्याच्या दिवशी तुमच्या घरामध्ये करायचं आहेत. आणि त्यानंतर आपल्याला देवपूजा सुद्धा करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये सुद्धा आपल्याला कोणती वस्तू टाकायची आहे यावरचा सुद्धा डिटेल व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की बघा. देवांना सुद्धा आपल्याला उद्या स्वच्छ करायचं आहे. पंचामृताने स्वच्छ करू शकता किंवा तुमच्याकडं जे कुठलं केमिकल फ्री असं कुठलं जे काही पावडर असेल किंवा तुमच्याकडे लिक्विड असेल तर त्यांनी आपल्याला देवांना स्वच्छ करायचं आहे किंवा मग तुम्ही अगदी पंचामृताने सुद्धा स्वच्छ करू शकता. तर बघा, तर असं काही तुम्हाला या हे जे छोटे छोटे उपाय आहेत तर ते सुद्धा करायचेच आहेत. आणि तुमच्यावरती जर काही कर्ज असेल तर बघा त्यासाठी तुम्हाला भगवान विष्णूंना प्रसन्न करून घेण्यासाठी दूध घ्यायचं आहे. त्या दुधामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे आणि त्या दुधाचा आपल्याला भगवान विष्णूंवरती अभिषेक करायचा आहे. तर या सर्व गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत आणि उद्या गाईची सेवा करायची आहे. गाईला तुम्हाला काऊ काय खाऊ घालायचं आहे आपण आता बघूयात. तर बघा, सर्वप्रथम गव्हाचं पीठ तुम्हाला मळायचं आहे. पीठ मळल्यानंतर तुम्हाला पहिली चपाती आहे तर ती करून घ्यायची आहे. त्या चपातीवरती आपल्याला थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहेत आणि पांढरे तीळ टाकल्यानंतर त्याच्यावरती आपल्याला थोडासा गूळ किसून टाकायचा आहे किंवा तुम्ही थोडासा डायरेक्टली टाकला तरीही चालेल. तर ही जी चपाती तयार होणार आहे तर ही चपाती आपल्याला गाईला खाऊ घालायची आहे. त्यावरती आपण थोडंसं तूपसुद्धा टाकू शकता. तर पांढऱ्या तिळामध्ये आपल्या दारिद्र्य दूर करण्याची ताकद असते आणि गुळामुळे आपल्या जीवनामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये गोडवा निर्माण होत असतो. आणि गव्हाचं पीठ, या गव्हाच्या पिठामध्ये साक्षात माता लक्ष्मीचा वास असतो. तर या सर्व गोष्टी आपण एकत्र करून आपण ही चपाती बनवली तर ही गाईला आपल्याला खाऊ घालायची आहे. अतिशय साधा, सोपा आणि प्रभावशाली असा उपाय आहे. तर बघा, तुम्ही ही चपाती बनवू शकता किंवा तुम्ही तिळगुळाची पोळी जर बनवणार असाल तर ती सुद्धा पोळी तुम्ही घालू शकता. त्यावरती थोडंसं तूप तुम्हाला लावायचं आहे आणि गाईला तुम्हाला खाऊ घालायचं आहे. तर आता बघा, तुम्हाला जर शक्य असेल तर गाईला गाईला जेव्हा तुम्ही खाऊ घालायला जाल तेव्हा जाताना तुमच्यासोबत थोडंसं पाणी तुम्ही घेऊन जा. गाईला थोडंसं हळदी कुंकू लावा, गाईला नमस्कार करा, मनापासून प्रार्थना करा. तुमच्या ज्या काही सर्व अडचणी आहेत तर त्या दूर करण्याच्यासाठी तुम्हाला गाईला प्रार्थना करायची आहे. आणि त्याचबरोबर माझ्या आयुष्यामध्ये सर्व यश, सुख, संपत्ती, ऐश्वर प्राप्त होऊ दे अशी सुद्धा प्रार्थना करायची आहे आणि तुमच्या मनातल्या इच्छा तुम्हाला व्यक्त करायच्या आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आणि चपाती खाऊ घातल्यानंतर तुम्हाला फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की तुमचं इच्छा तुम्हाला व्यक्त करायला अजिबात विसरायचं नाही आहे.
अशा पद्धतीने आपण जेव्हा गाईला ही वस्तू खाऊ घालतो तेव्हा आपल्याला तेहतीस कोटी देवी देवतांचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. त्यामुळे तुम्ही हा प्रभावशाली उपाय उद्याच्या दिवशी नक्की आवर्जून करा. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.